नमस्कार मंडळी, नुकत्याच गेल्या आठवड्याच्या स्टार प्रवाहच्या मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आलाय. या- या टी आर पी रिपोर्टनुसार स्टार प्रवाहच्या मालिकांचा टी आर पी खूपच घसरल्याचं पाहायला मिळतंय. तर बघूया तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमधील स्टार प्रवाहच्या मालिकांचा टी आर पी रिपोर्ट. या टी आर पी रिपोर्टनुसार पंधराव्या स्थानी आहे हळद रुसली कुंकू असलं ही मालिका. या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट पाच आहे. तर चौदाव्या स्थानी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका आहे. या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट सहा आहे. तर तेराव्या स्थानी अबोली ही मालिका असून या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट आठ आहे. तर बाराव्या स्थानी शुभ विवाह ही मालिका आहे. या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट नऊ. तर या यादीमध्ये अकराव्या स्थानी स्टार प्रवाहाची मुरंबा ही मालिका. या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट नऊ आहे. तर दहाव्या स्थानी साधी माणसं ही मालिका असून या मालिकेचा टी आर पी दोन आहे. तर नवव्या स्थानी आता होऊ दे धिंगाणा हा सिद्धार्थ जाधवचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा टी आर पी दोन पॉईंट आठ आहे. तर आठव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं ही मालिका असून या मालिकेचा टी आर पी तीन आहे. तर सातव्या स्थानी तू ही रे माझा मितवा ही मालिका असून या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट एक आहे. तर या यादीमध्ये सहाव्या स्थानी आहे थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट चार आहे. तर पाचव्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आली असून या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट चार आहे. तर चौथ्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आली आहे आणि या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट पाच आहे. तर या यादीमध्ये तिसऱ्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेचा टी आर पी सुद्धा तीन पॉईंट पाचच आहे. मालिकेच्या यादीमध्ये दुसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट दोन आहे. तर पहिल्या स्थानी आहे ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट तीन आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या या मालिकांच्या टी आर पीत मोठी घसरण झाली असून ठरलं तर मग ही मालिका पहिल्या स्थानी कायम आहे. तर या मालिकांमधील तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.